काश्यप बंधूची धम्मदीक्षा. वाराणसीमध्ये काश्यप या नावाचे कुटुंब एक राहत होते. त्या कुटुंबात तीन पुत्र होते. ते उच्च विद्या विभूषित असून कर्मठ धार्मिक जीवन जगत होते. काही काळानंतर मोठ्या मुलाने संन्यास घेण्याचा विचार केला. त्याप्रमाणे त्याने घर सोडले व संन्यास घेतला आणि उरुवेला इथे जाऊन त्याने आपला आश्रम स्थापन केला. त्या धाकट्या दोन भावांनीही त्याचेच अनुकरण केले आणि तेही संन्यासी बनले. ते सगळं अग्निहोत्री आणि किंवा अग्नीची पूजा करणारे होते. त्यांनी लांब केस ठेवले असल्यामुळे त्यांना जटिल असे म्हणतात. आणि हे तीन भाऊ उरुवेल काश्यप, नदी काश्यप आणि गया काश्यप या नावाने ओळखले जात. यापैकी उरुवेला काश्यपाचे 500 जटिल अनुयायी होते. उरुवेला काश्यप हा त्यांचा प्रमुख होता. उरुवेला काश्यपीची कीर्ती फार दूरवर पसरली होती. तो जीवनमुक्त असल्याचे म्हणजे जिवंतपणीच त्याला मुक्ती मिळाल्याचे मानले जात होते. लोक दूरदूरच्या ठिकाणाहून फल्गू नदीवरील त्याच्या आश्रमात येत असत. उरुवेला काश्यपाचे नाव आणि कीर्ती ऐकल्यामुळे तथागतांनी त्याला उपदेश देण्याचा आणि शक्य झाल्यास आणि आपल्या धम्माची दीक्षा देण्याचा विचार केला. त्याच्या वास्तवाच्या ठिकाणाची माहिती मिळाल्यावर तथागत उरुवेला येथे गेले. तथागतांनी त्याची भेट घेतली आणि त्याचा उपदेश व आणि दीक्षा देण्याची संधी मिळावी म्हणून ते म्हणाले, काश्यप, जर तुमचा विरोध नसेल तर मला तुमच्या आश्रमात एक एक रात्र राहू द्यावे. काश्यप म्हणाला, आपली विनंती मान्य नाही. या प्रदेशावर राज्य करणारा मुलचिंद नावाचा एक रानटी नागराजा आहे. तो फार भयानक आहे. अग्निपूजा करणाऱ्या सर्व संन्याशांचा तो कट्टर शत्रू आहे आणि तो या रात्री या आश्रमात येतो आणि अतिशय त्रास देतो, नुकसान करतो. तो मला जास्त त्रास देतो तसाच तो आपणाला त्रास देईल अशी मला भीती वाटते. नागलोक तथागतांचे मित्र आणि अनुयायी झाले आहेत हे काश्यपला माहीत नव्हते, परंतु तथागतांना ते माहीत होते. म्हणून तथागत पुन्हा विनंती करत म्हणाले, तो मला कशाचाही तऱ्हेचा त्रास देईल याची शक्यता नाही. काश्यप, आपल्या अग्निशाळेत मला एक रात्र राहण्यासाठी जागा द्या. काश्यप वारंवार नकार देऊ लागला आणि तथागत त्यांना पुन्हा पुन्हा आग्रह करू लागला. नंतर काश्यप म्हणाला, वाद करण्याची माझी इच्छा नाही, परंतु पुष्कळ भीती वाटते इतकेच. तुम्ही जे वाटेल ते करा. तथागतांनी ताबडतोब अग्निशाळेत प्रवेश केला व तेथे जाऊन बसले. नागराजा मुलचिंद नेहमीच्या वेळी त्या खोलीत आला, परंतु काश्यपाऐवजी त्या तथागत त्या ठिकाणी बसले दिसले. तथागतांची शांत गंभीर मुद्रा बघून मुलचिंदाला वाटले की आपण एका दिव्य विभूतीच्या समोर आलो आहोत आणि तो नतमस्तक होऊन त्याची पूजा करू लागला. आपल्या अभाग्यतेचे काय झाले असेल ह्या काळजीने अस्वस्थ झाल्यामुळे काश्यपाला त्या रात्री शांतपणे झोप आली नाही. त्यामुळे मोठ्याच अस्वस्थपणे त्याला जाग आली आणि त्याला वाटले की बहुधा त्यांना अतिथीला भस्मात तर केले नसेल ना, या शंकेनेच तो भीतभीत उठला. नंतर उजाडल्यावर काश्यप आपल्या सर्व अनुयायांसहित काय घडले असावे हे पाहण्यासाठी आला. मुलचलिंदाकडून भगवंतांना काही दुखापत झालेली तर त्यांना दिसली नाहीच. उलट मुलचिंद भगवंताची पूजा करीत मुचलिंद भगवंताची पूजा करीत असल्याचे त्यांना आढळले. ते दृश्य पाहून काश्यपाला वाटले की आपण एक महान चमत्कार पाहत आहोत, जणू काही त्यांच्या डोळ्यासमोर एखादे अघटित घडत आहे. या चमत्काराचा परिणाम होऊन काश्यपाने तथागतांना आपल्याजवळ राहण्याची आणि आश्रम स्थापन करण्याची विनंती केली. त्यांची काळजी घेण्याचे आणि आश्वासन दिले. तथागतांनी तेथे राहण्याचे मान्य केले, परंतु त्या दोघांचे हेतू निरनिराळे होते. काश्यपांचा हेतू मुचलिंद नागराजांपासून आपणास संरक्षण मिळावे हा होता. तथागतांना वाटले की एक दिवशी काश्यपाला आपला धम्मोपदेश देण्याची आपल्याला संधी लाभेलच. पण काश्यपाने कधीही त्यांना अशी संधी दिली नाही. तथागत केवळ चमत्कार करणारे आहेत, बाकी काही नाही असे ते त्याला वाटले. एके दिवशी तथागतांनी काश्यपाला विचारले, तुम्ही अरहंत आहात काय? जर तुम्ही अरहंत नसाल तर या अग्निहोत्रामुळे तुमचे काय हित होणार आहे? काश्यप म्हणाला, अरहंत होणे म्हणजे काय हे मला माहीत नाही. आपण ते मला स्पष्टपणे करून सांगाल का? तेव्हा भगवंत काश्यपाला म्हणाले, अष्टांग मार्गापासून परावृत्त करणाऱ्या सर्व वासनांना ज्याने जिंकले आहे तो अरहंत. अग्निहोत्रामुळे मनुष्य पापमुक्त होऊ शकत नाही. आणि काश्यप हा मोठाच अहंभाव असलेला पुरुष होता, परंतु तथागताच्या विधानातील खरे सामर्थ्य त्याला जाणवले. प्रथम मनाची नम्रता व शालीनता व्यक्त करून आणि आपण शेवटी खऱ्या धर्माला पात्र होण्याची तयारी करून त्याने मान्य केले की जगद्वंद भगवंताच्या बुद्धिमत्तेशी आपल्या क्षुल्लक बुद्धिमत्तेची तुलना करता येणे शक्य नाही. आपण शेवटी खात्री पटल्यावर अत्यंत नम्रतेने भगवंताचा सिद्धांत मान्य करून उरुवेल काश्यप त्यांचा अनुयायी झाला. गुरुला अनुसरून काश्यपाच्या अनुयायांनी तितक्याच नम्रतेने धम्माची शिकवण स्वीकारली. काश्यप आणि त्याचे अनुयायी त्यांना येणेप्रमाणे पूर्णपणे दीक्षा घेण्यात आली. नंतर उरुवेल काश्यपांनी आपल्या सर्व वस्तू आणि यज्ञपात्रे नदीत फेकून दिले. त्या सर्व वस्तू प्रवाहांच्या पृष्ठभागावरून तरंगत खाली वाहत गेल्या. प्रवाहाच्या खालच्या बाजूला राहत असलेल्या नदी काश्यप आणि गया काश्यप यांनी त्या वस्त्रादी सर्व वस्तू अस्ताव्यस्त स्थितीत प्रवाहातून वाहत येत असलेल्या पाहिल्या आणि तेव्हा ते म्हणाले, या त्या सगळ्या आपल्या बंधूच्या वस्तू आहेत, त्याने त्या फेकून का दिल्यात? काहीतरी असाधारण स्थित्यंतर घडले असावे. ते अतिशय दुःखी आणि अस्वस्थ होते. ते दोघेही आपल्या 500 अनुयायांसह भावाला भेटण्यासाठी प्रवाहाच्या वरच्या बाजूला जाऊ लागले. उरुवेल काश्यपाला आणि त्याच्या अनुयायांना श्रमण वेशात पाहून चमत्कारिक विचार त्यांच्या मनात आले आणि त्याच्या कारणांची त्यांनी चौकशी केली. भगवान बुद्धांच्या धम्माच्या दीक्षेची हकीकत उरुवेल काश्यपाने त्यांना सांगितली. आपल्या भावाने जर असे केले आहे तर आपणही त्याचे अनुकरण करावे असे ते म्हणाले. त्यांनी आपली इच्छा मोठ्या भावाजवळ प्रकट केली. नंतर त्या दोन भावांना त्यांच्या सर्व अनुयायांसह धम्म आणि अग्निहोत्र यांच्याविषयी भगवंताचे तुलनात्मक प्रवचन ऐकण्याकरिता बोलवण्यात आले. त्या बंधुद्वयाला दिलेल्या प्रवचनात तथागत म्हणाले, लाकडावर लाकूड घासल्यावर जशी अग्नी बाहेर पडतो तसा असम्यक विचारांच्या गोंधळामुळे अविद्येचा जन्म होतो. काम, क्रोध, अविद्या हीच ती अग्नी आहे जी सर्व गोष्टींना भस्मात करते आणि जगातील दुःखाला कारणीभूत होते. एकदा सद्धम्माचा मार्ग सापडला आणि काम, क्रोध आणि अविद्यारूपी अग्नीचे शमन करू शकले की त्याचबरोबर नवी दृष्टी, ज्ञान, सदाचरण यांचा जन्म होतो. आणि म्हणून एकदा माणसाच्या अंतःकरणात पापाविषयी घृणा उत्पन्न झाली की तिच्या तृष्णेचा क्षय होतो आणि तृष्णेचा क्षय केल्यानेच मनुष्य श्रमण बनतो. भगवान बुद्धांचे प्रवचन ऐकल्यानंतर त्या महर्षीचा अग्निपूजेविषयीचा आदर नष्ट झाला आणि भगवान बुद्धांचे शिष्य होण्याची त्यांची इच्छा व्यक्त केली. काश्यप बंधूंची धम्मदीक्षा हा तथागतांचा महान विजय होता, कारण लोकांच्या मनावर त्यांचा जबरदस्त प्रभाव होता. नेक्स्ट पॉईंट आहे सारीपुत्त मोग्गलान यांची धम्मदीक्षा आणि त्यांचा धम्म द्वितीय खंड भाग तिसरा पॉईंट नंबर 3 आहे सारीपुत्त मोग्गलान यांची धम्मदीक्षा. तथागत राजगृहात राहत असताना तेथे एक संजय नावाचा प्रसिद्ध परिव्राजक राहत होता. सुमारे 250 परिव्राजक त्याचे शिष्य म्हणून त्याच्याबरोबर राहत होते. त्याच्या या शिष्यवर्गात एक सारीपुत्त मोग्गलान या नावाने दोन तरुण ब्राह्मण होते. संजयाच्या उपदेशाने सारीपुत्त आणि मोग्गलान यांचे समाधान झाले नव्हते आणि ते यापेक्षा चांगल्या तत्त्वज्ञानाच्या शोधात होते. एके दिवशी सकाळी पंचवर्गीय भिक्खूंपैकी स्थवीर अश्वजित आपले एक चिवर परिधान करून भिक्षापात्र दुसरे चिवर हाती घेऊन राजगृह नगरात भिक्षेसाठी आले. अश्वजितांची धीर गंभीर मुद्रा पाहून सारीपुत्त चकित झाला. वंदनीय अश्वजितास पाहिल्यावर सारीपुत्त स्वतःशीच विचार करू लागला, खरोखर हा पुरुष एक महान योग्यतेचा भिक्खू असावा. जर मी या भिक्खूकडे गेलो आणि मित्रा, तू कोणामुळे वैराग्य प्राप्त करून घेतलेस, तुझा गुरु कोण, तू कोणता धम्म मानतोस, असे मी जर त्याला विचारले तर काय हरकत आहे. परंतु मग सारीपुत्त मनाशी म्हणाला, ह्या भिक्खूला हे विचारण्याची ही योग्य वेळ नव्हे. ते भिक्षेसाठी त्या एका घराच्या आतल्या आवारात शिरले आहेत. याचकांना उचित अशा पद्धतीने मी जर यांच्या मागोमागे गेलो तर काय हरकत आहे. आणि राजगृहातील आपली भिक्षायात्रा संपवल्यावर वंदनीय अश्वजित मिळालेले अन्न घेऊन परत फिरले. नंतर ते ज्या ठिकाणी होते या ठिकाणी सारीपुत्त गेला. त्यांच्यासमोर जाऊन त्याने त्यांना अभिवादन केले आणि अदबीने त्यांच्याशी बोलून ते त्यांच्याजवळ उभा राहिला. अश्वजितांच्या जवळ उभा राहून परिव्राजक सारीपुत्ताने त्यांना विचारले, मित्रा, आपली मुद्रा शांत आहे, आपले रूप शुद्ध आणि तेजस्वी आहे. आपण कुणामुळे वैराग्य धारण केले आहे? आपला गुरु कोण? आपला धर्म आपला कोणता धर्म मानता? अश्वजित म्हणाले, मित्रा, शाक्य कुळात जन्मले एक महान श्रमण आहेत. त्यांच्या नावाने मी हे परिव्रजा धारण केली आहे. तेच माझे गुरु आहेत. त्यांच्याच धम्माला मी अनुसरले आहे. हे पूज्यवर, आपल्या गुरूंचा कोणता सिद्धांत आणि आहे आणि त्यांनी आपल्याला कोणता उपदेश दिला आहे? मित्रा, मी एक केवळ तरुण शिष्य आहे. मी नुकतीच दीक्षा घेतली आहे आणि त्याचा धम्म आणि त्याचे शिष्यत्व मी नव्यानेच पत्करले. मी तुम्हाला धम्माची तपशिलावर माहिती देऊ शकणार नाही, पण त्याचा काय अर्थ आहे मी तुम्हाला थोडक्यात सांगेन. नंतर परिव्राजक सारीपुत्त स्थवीर अश्वजितास म्हणाला, मित्र, ठीक आहे. आपणाला योग्य वाटेल त्याप्रमाणे विस्ताराने किंवा थोडक्यात सांगा, परंतु मला त्याचा सारांश सांगा. मला फक्त त्याचा सारांश हवा आहे. शब्दांचे अवडंबर कशाला? नंतर अश्वजितांनी सारीपुत्ताला भगवान बुद्धांच्या उपदेशांचा सारांश समजावून सांगितला. त्याने सारीपुत्ताचे संपूर्ण समाधान झाले. सारीपुत्त आणि मोग्गलान हे जरी सख्खे भाऊ नव्हते तरी ते सख्ख्या भावाप्रमाणे राहत असत. त्यांनी एकमेकांना तसे वचन दिले होते आणि ज्याला सत्य प्रथम सापडेल त्याने दुसऱ्याला सांगावे असे त्यांनी परस्परात ठरले होते. ठरवल्याप्रमाणे मोग्गलान जेथे होता ते सारीपुत्त गेला. सारीपुत्तला पाहून मोग्गलान म्हणाला, मित्रा, तुझी मुद्रा शांत आहे. तुझे रूप शुद्ध आणि तेजस्वी आहे. सत्य तुला खरोखरच गवसले आहे काय? होय मित्रा, मला सत्याचे ज्ञान झाले. मित्रा, तो ज्ञान तुला कसे झाले? नंतर सारीपुत्राने त्याला अश्वजितांबरोबर झालेल्या भेटीचा वृत्तांत सांगितला. नंतर मोग्गलान सारीपुत्ताला म्हणाला, मित्रा, चल आपण जाऊ आणि तथागतांना भेटू. भगवान तथागतच आपले गुरु होतील. सारीपुत्त उत्तरला, मित्रा, हे 250 परिव्राजक असल्यामुळेच आपल्यामुळेच येथे राहत आणि आहेत आणि आपल्याच मनात मानतात, आपल्यालाच मानतात आणि त्याचा निरोप घेण्यापूर्वी आपण त्यांना हे सांगू, मग त्यांना योग्य वाटेल त्याप्रमाणे ते करतील. नंतर सारीपुत्त आणि मोग्गलान ते परिव्राजक जेथे होते त्या ठिकाणी गेले. त्याच्याजवळ जाऊन ते त्यांना म्हणाले, मित्र हो, आम्ही तथागत भगवान बुद्ध ना शरण जाणार आहोत, तेच आमचे गुरु आहेत. ते उत्तरले, महाराज, आम्ही आपल्यामुळे येथे राहतो आणि आपल्यालाच मानतो. महाराज, जर आपण या थोर महाश्रमणाच्या मार्गदर्शनानुसार पवित्र जीवन जगणार असाल तर आम्ही सुद्धा तोच मार्ग पत्करू. नंतर सारीपुत्त आणि मोग्गलान जेथे संजय होता तेथे गेले. त्याच्याकडे जाऊन ते म्हणाले, मित्रा, आम्ही भगवान बुद्धांना जाऊन मिळणार आहोत, तेच आमचे गुरु होणार आहेत. संजय उत्तरला, छे छे मित्रांनो, जाऊ नका, आपण तिघेही ह्या सर्वांची काळजी घेऊ. सारीपुत्त आणि मोग्गलान या दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा हेच सांगितले. संजयने पूर्वीप्रमाणेच उत्तर दिले. नंतर 250 परिव्राजकांना बरोबर घेऊन सारीपुत्त मोग्गलान भगवान बुद्ध येथे जेथे राहत होते त्या राजगृहातील वेळुवनात गेले. सारीपुत्त मोग्गलान दुरूनच येत असताना तथागतांनी पाहिले. त्यांना पाहून ते भिक्खूंना म्हणाले, ते पहा भिक्खू, दोन सोबती येत आहे. सारीपुत्त आणि मोग्गलान त्यांच्याकडे बोट दाखवून ते म्हणाले, हे दोघे माझ्या श्रावकांपैकी प्रमुख आणि श्रेष्ठ शिष्यद्वय होतील. वेळुवनात पोहोचल्यावर जेथे भगवान बुद्ध होते तेथे गेले. त्यांच्यासमोर जाऊन त्यांनी त्यांना साष्टांग प्रणिपात केला आणि आपले मस्तक भगवंताच्या चरणावर ठेवून ते भगवंतास म्हणाले, भगवंतांनी आम्हाला दीक्षा द्यावी. नंतर एही भिक्खू हो, भिक्खू हो या मंत्र भगवंतांनी उच्चारला आणि सारीपुत्त मोग्गलान आणि 250 जटिल भगवान बुद्धांचे शिष्य झाले. नेक्स्ट पॉईंट आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊ. Thanks for watching video. Please व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.